श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 5. मच्छिंद्रनाथांकडून वेताळांचा पराभव व त्यास सांगितलेल्या अटी. मच्छिंद्रनाथाने हिंगळादेवीचे दर्शन घेतल्यानंतर तो तेथून जो निघाला तो बारामल्हार नामक अरण्यात गेला व तेथे एका गावात मुक्कामास राहिला. रात्री एका देवालयात स्वस्थ निजला असता सुमारे 2 प्रहर रात्रीस मोठा आवाज ऐकू येऊन असंख्य दिवट्या त्यास दिसल्या. हे पाहून भूतावळ उठली असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले व काही चमत्कार दाखवून त्या सर्वांस अनुकूल करून घ्यावे असा त्याने विचार केला. मग त्याने लागलीस स्पर्श अस्त्राची योजना केली. या अस्त्राच्या अत्यद्भुत शक्तीच्या प्रभावाने सर्व भूतावळ तेथे खिळून राहिली. त्यांना हालचाल करता येईना व ती सर्व भूते झाडांप्रमाणे चिटकून राहिली. ती भूते नित्यनियमाप्रमाणे वेताळांच्या भेटीस जाण्यास निघाली होती, परंतु मध्येच हा प्रसंग पडल्यामुळे ती त्या दिवशी वेताळांस भेटली नाही. इकडे वेताळाने ती काही आली नाही याची चौकशी करण्यासाठी दुसरी भूते तिकडे पाठवली. मग 5 ते 7 भूते वेताळांची आज्ञा मानून शरद भरतीरी आली आणि शोध करून पाहू लागली. तो यांची अशी झालेली अवस्था त्याच्या दृष्टीस पडली. मग ती त्याच्याजवळ जाऊन चौकशी करू लागली. तेव्हा तेथे कोणी एक सिद्ध आला असून त्याच्या सामर्थ्याचा हा सर्व खेळ असल्याचे समजण्यात आले. मग तो सिद्ध कुठे उतरला आहे याचा तपास करीत फिरत असता मच्छिंद्रनाथास वेताळांकडून आलेल्या भूतांनी पाहिले. तेव्हा याचीच अद्भुत करणी असावी असा त्याच्या मनात संशय आला. मग त्या भूतांनी मच्छिंद्रनाथाजवळ जाऊन त्याची प्रार्थना केली की स्वामी, ही भूते पतित आहेत, यांची मुक्तता करावी, म्हणजे ती गरीब बिचारी आपापल्या कामकाजात जातील. त्यावेळी ही सर्व भूते खिळली असता तुम्हीच मोकळे कसे राहिलात म्हणून त्यास विचारले. तेव्हा त्यांनी उत्तर दिले की ही भूते आज आली नाहीत म्हणून त्यांचा तपास करण्याकरता वेताळाने आम्हास इकडे पाठविले आहे. तर महाराज, याची सुटका करावी, म्हणजे ही वेताळाकडे पाया पडण्यासाठी जातील. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणाला, मी त्यांना कदापि सोडणार नाही. हा माझा निरोप तुम्ही वेताळाला सांगा, म्हणजे जो कितपत प्रबल आहे हे पाहता येईल. मच्छिंद्रनाथाचा असा अभिप्राय पडल्यानंतर ती भूते लागलीच परत वेताळाकडे गेली आणि त्याच्या पाया पडून म्हणाली की तिकडे एक योगी आला आहे, त्याने शरद तीरावरची भूते मंत्राच्या जोराने एका जागी खिळवून टाकली आहेत.
ते तुम्हालाही तसेच करून टाकण्यात त्याने निश्चय केला आहे. हे ऐकताच वेताळाची नक्षिखाळ आग लागली. त्याने सर्व देशातील भूतावळ आणण्यासाठी जासूद पाठविले. त्याप्रमाणे सर्वांनी येऊन वेताळास नमस्कार केला. त्या भूतांना वेताळाने सर्व घडलेली हकीकत सांगून मग सर्वजण आपापल्या फौजेनिशी शरभतीरी येऊन दाखल झाले व तेथे भयाकारक भूतचेष्टा करून दाखवू लागले. हे मच्छिंद्रनाथाने पाहून भस्म मंत्रून ठेवले व त्याचा प्रताप किती आहेत ते पाहण्याच्या विचाराने काही वेळ उगाच राहिला. मग पुढे त्याने वज्र अस्त्र मंत्र जपून सभोवती एक रेघ ओढली व वज्रशक्ती मस्तकावर धरली. तेणेकरून भूतांना जवळ जाता येईनासे झाले. भूतांच्या राजांनी झाडे डोंगर नाथावर टाकले, परंतु त्याचे काही चालले नाही. त्यांनी आपल्याकडून सर्व शस्त्रास्त्रे सोडून इलाज केले, परंतु मच्छिंद्रनाथापुढे ते दुर्बल ठरले. शेवटी मच्छिंद्रनाथाने स्पर्शास्त्र योजून सर्व भूतांना एकदम खिळवून टाकले. त्यावेळी पिशाच्याच्या अष्टनायकांपैकी झोटिंग, खेळता बावरा, मंगदा, मुंझा, महिषासूर व धुळवान हे 7 जण मच्छिंद्रनाथाचे पाय धरून ओढण्याची वाट पाहत होते. पण तितक्यात नाथाने चपळाईने वज्रास्त्र सिद्ध करून ते सर्व दिशांकडे संरक्षणासाठी ठेविले व दानवास्त्र सिद्ध करून मृत्यू, कुमक, मरू, मलिमल, मुचकुंद, त्रिपुळ, बळजिटी हे 7 दानव निर्माण केले. मग 7 दानव व 7 भूतनायक यांची झोंबी लागली. एक दिवसभर त्याचे युद्ध चालले, पण दानवांनी त्यास जर्जर करिता ते अदृश्य झाले. शेवटी मच्छिंद्रनाथाने वासव शक्ती सोडून वेताळास मूर्छित केले. त्याची अगदी प्राण जाण्याची वेळ आली तेव्हा निरुपाय होऊन त्याने निर्भिमानाने मच्छिंद्रनाथास शरण जाऊन प्राण वाचून घेण्याचा बेत केला. मग वेताळासह सर्व भूतनायकांनी मच्छिंद्रनाथाची प्रार्थना केली की आमच्या मरण्याने तुला कोणता लाभ व्हावयाचा आहे? आमचे प्राण वाचविल्याने आम्ही जगात तुझी कीर्ती गाऊ व तू सांगशील ते काम करू. यमाजवळ यमदूत आहे, विष्णूजवळ विष्णुदूत आहेत. त्याचप्रमाणे आम्ही अवघे आपापल्या पिशाच्च फौजेसहित तुझ्याजवळ राहून तुझा हुकूम मानू. हे वचन जर आम्ही असत्य करू तर आम्ही आमच्या पूर्वजांचा नरकात टाकू. अशी भूतांनी दिनवाणीने केलेली प्रार्थना ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की साबरी विद्येवर माझे कवित्व आहेत. याकरिता जो मंत्र ज्या प्रकरणाचा असेल त्याप्रमाणे तुम्ही वागून मंत्रा बर हुकूम कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्ही मंत्र जपणाराला सहाय्य करावे. तसेच मंत्र घोकून पाठ करणारासही मंत्र सफल झाला पाहिजे. हे सर्व मच्छिंद्रनाथाचे म्हणणे सर्वांनी संतोषाने कबूल केले. तसेच त्यांचे भक्ष्य कोणते सर्व सांगून ठेवले आणि मंत्राच्या सिद्धतेची वेळ ग्रहणामधली कायम केली. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने सर्व प्रकारच्या लागणाऱ्या कबुलायती वेताळाजवळून करून घेतल्या. नंतर प्रेरक अस्त्राची योजना करून त्यांना मोकळे केले. मग सर्व मंडळी मच्छिंद्रनाथाच्या पाया पडली व त्यांनी मच्छिंद्रनाथाचा जय जयकार करून त्यांची स्तुती केली व त्यास नमस्कार करून आपापल्या ठिकाणी परत गेले. तर मित्रांनो, अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय 5 येथे संपन्न झाला आहे. तर आपण पुन्हा भेटूया पुढील अध्यायामध्ये श्री नवनाथ भक्तिसार अध्याय 6वा. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.